नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी खमंग कुरकुरीत कोथिंबीरवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आणि खायला तितकी चविष्ट अशी कोथिंबीरवडी तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून बघा आणि Recipe कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडासा लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा आहे. त्याचबरोबर दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीरवडी बनवण्यासाठी इथे एक जुडी कोथिंबीर चा छान अशी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं वाटण, दोन चमचे लाल तिखट, लाल तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्याचबरोबर एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक मोठा चमचा धने जिरे पावडर, एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक मोठी मोठे दोन चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे. एक कप इथे बेसन घेतलेलं आहे. तर हे सर्व टाकून घेतलेलं साहित्य इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित आता आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरमध्ये. तर तांदळाचं पीठ टाकल्यामुळे काय होतं, व वड्या अगदी मस्त कुरकुरीत खमंग होतात, त्याच्यामुळे इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे व्यवस्थित छान असं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय कोथिंबीरमध्ये सर्व पीठ व मसाले छान असे मिक्स करून घेतलेत. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा आपल्याला अगदी घट्ट बनवायचा आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर इथे बघू शकताय मी अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान असं मिक्स करून घेत आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही पूर्णपणे एक कप पाणी लागलेलं आहे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायला. छान असा पिठाचा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित छान असा ताटामध्ये थापून घ्यायचा आहे. तर इथे एक मी असं पसरट मोठं टा ताट घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं खाली तेल लावून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला ह्या छान अशा वड्या थापून घ्यायच्या आहेत. तर इथे तेल लावल्यामुळे वड्या खाली चिकटल्या जाईल, जेव्हा आपण वड्या काढून घेतो त्या सहज अलगद निघतात, त्याच्यामुळे इथे आपल्याला ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही पिठाचा मस्त असा मी गोळा घेतलेला आहे आणि ताटाला व्यवस्थित छान असा सगळीकडे थापून घ्यायचा आहे. वडीची तुम्ही जाडी जर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. जास्त जाड वड्या तुम्हाला आवडत नसतील तर एकदम पातळ लेअरने जरी थापून घेतल्या तरी चालतील. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण ताटामध्ये हे थापून घेतलेलं आहे पीठ. वरतून थोडेसे आपल्याला सफेद तीळ टाकून घ्यायचे आहेत. खाताना सुद्धा हे तीळ खूप छान मस्त लागतात खमंग आणि दिसायला सुद्धा वड्या अगदी सुंदर दिसतात, त्याच्यामुळे इथे वरतून तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळ टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित छान असे ते तीळ पसरव पसरवून आपल्याला व्यवस्थित छान असे एकदा परत एकदा थापून घ्यायचं आहे.
आता ह्या त-, वड्या आपल्याला छान अशा वाफवून घ्यायच्यात. तर इथे मी कढईमध्ये छान असं पाणी गरम करून घेतले. आता ह्याच्यावरती आपल्याला हे थापून घेतलेल्या वड्याचं ताट ठेवून घ्यायचं आहे. वरतून झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ह्या वड्या छान वाफवून घ्यायचेत. तर बघू शकता इथे तुम्ही पंधरा मिनिटं झालेले आहेत. अगदी छान अशा आपले हे वड्या मस्त अशा वाफवलेल्या आहेत. तर आपल्याला हे चेक करून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये मी सुरी टाकून बघितलेलं आहे, अगदी मस्त अशा आपल्या इथे वड्या तयार झालेल्या आहेत. आता वड्या आपल्याला इथं कट करून घ्यायचे. तर थंड झाल्यानंतर मी इथं अशा पद्धतीने ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी छान अशा आपल्या ह्या वड्या दिसत आहेत, बघू शकताय तुम्ही इथे. तर आता आपल्याला ह्या छान अशा फ्राय करून घ्यायच्यात. तर मी ह्या वड्या शॅलो फ्राय करते, डीप फ्राय करत नाहीये. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर इथे दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व वड्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे एक एक करून आपल्याला सर्व वड्या ठेवून घ्यायच्या आहेत व दोन्ही साईडने आपल्याला ह्या वड्या छान दोन ते तीन मिनटं मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही अगदी खमंग आणि मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर इथं अशा पद्धतीने मी थोड्याफार वड्या सुरुवातीला फ्राय करून घेते. छान अशा वड्या ठेवून घेतलेल्या आहेत. एक साईड छान अशी दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचे. तर इथं बघू शकताय तुम्ही वड्यांची छान एक साईड अशी फ्राय झालेली आहेत. आता आपल्याला ह्या वड्या पलटवून घ्यायच्या आहेत आणि वड्याची दुसरी साईडसुद्धा अगदी मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही वड्यांना कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे, अगदी खमंग अशा दिसत आहेत. तर इथं दुसऱ्या साईडने सुद्धा ह्या वड्या आपल्याला व्यवस्थित छान अशा दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहेत. बनवायला अगदी सोपे आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार होतात. तर इथं बघू शकताय दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशा आता वड्या आपल्याला पलटवून दोन ते तीन मिनटं मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे वड्यांची दुसरी साईडसुद्धा अगदी खमंग मस्त भाजून झालेली आहे. जास्त तेलाचा वापर न होता अशा पद्धतीने ह्या वड्या शालो फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी मस्त खमंग कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार आहेत. जरूर नक्की एकदा अशा पद्धतीने ह्या वड्या ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर.
Poonam रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.